MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पानवन गावात जलस्वराज्य योजनेअंतर्गत सुरू करण्यात आलेली नळ पाणी पुरवठा योजना आज संपूर्णतः अपयशी ठरली आहे. गावात करोडो रुपयांची गुंतवणूक करून उभारलेली ही योजना सध्या केवळ कागदोपत्री उरली असून प्रत्यक्षात नागरिकांना थेंबभरही पाणी मिळत नाहीये. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन पानवन गावासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते आणि माणदेशी कन्या अक्षता राजू तोरणे यांनी केली आहे. पानवन गावच्या 3200 लोकसंख्येसाठी ही दुसरी पाणी योजना आहे. 20 वर्षांपूर्वी ढाकणी तलावातून ही योजना सुरू केली होती, ती बंद अवस्थेत आहे. तर आता नवीन जलस्वराज्य योजनेअंतर्गत दुसरी योजना सुरू आहे. इनवेल विहीर, हजारो लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, पाईपलाईन आणि घरगुती नळ कनेक्शन देण्यात आले आहे. परंतु केवळ सुरुवातीच्या काही काळानंतर पाईपलाईन चेकअप, देखभाल अभाव आणि इंजिनियरच्या निष्क्रियतेमुळे ही योजना पूर्णपणे कोलमडली. आज स्थिती अशी की पानवन येथील नागरिकांना उन्हाळ्यात पाण्यासाठी टँकरची वाट पाहत बसावं लागतंय आणि पाण्यासाठी इतर गावांकडे धाव घ्यावी लागत आहे. सध्या शासनाच्या वतीने टँकर सुरू आहे. नळ कनेक्शन असतानाही पाणी येत नसल्याने नागरिकांनी नळ कर भरण्यास नकार दिला. त्यामुळे ग्रामपंचायतीला लाईट बिलाचा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. या योजनेसाठी लाखो रुपये खर्च करूनही पाणी नाही, देखभाल नाही, जबाबदारी नाही असा सवाल गावकरी उपस्थित करत असून सरकार आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणावर ताशेरे ओढले जात आहेत. सरकारचा पांढरा हत्ती ठरलेली ही योजना आता गावकऱ्यांच्या संतापाचा केंद्रबिंदू बनली आहे. प्रशासनाने गांभीर्याने विचार करून पानवन गावाची पाण्याची समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी अक्षता तोरणे यांनी केली आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.